का चाललं बा तू?
ते चिचा भी हे केल्या काढल्या.
चिच का करते चिचचं?
हो. ते बापू चिचोनी कर म्हणे, तर चिचोनी करतो बापूले.
हां बन बन मग आम्हाला होईल ना खाले आपल्याला.
हो.
होते होते पाठवून आले म्हणतो मला दिस.
घरात शेती पांढरं बाहेर काही जातच नाही.
चल आणि ते का चाव का दे मग थोडासा मला चहा.
हो तुम्ही तुम्ही म्हणे त्या म्हणून
हां हो दे चल.
माणसा थोडासा
ते पाठ बाहेर दिमाग खाते, जातच नाही बाहेर.
त्याला थकला लागतं
<laughs> पुन्हा पुन्हा येते घरामध्ये.
भरत आहे तिच्या.
<laughs> काय त्रास देते. पितो आता चहा भावांनो.
आता पाणी टाकून भिजू देतो,
हो ना,
थोड्या वेळ भिजते.
भिजलं तर चांगले निघते मग त्याचं कोड.
हो
हम्म होते मस्त मग.
भिजू दे.
आता का करता बा?
ते आलू धुतो, कारण हे करायचं आहे ना भाजी.
हां हो ना, भाजी लागते आलूची.
हो
हो दे चिचोनी भाजी हो दे मस्तपैकी. आता आज तर गुरुवार आहे, झाला का ना आपल्याला?
हो मग जातो काय
हो मग जातो पुन्हा ताटवे आणावं लागेल ना बा बकरीला ना, बकरी बाहेर निघते.
हो हो बाहेर निघते.
रात्री अपरात्री झोप लागत नाही तुले मग. मी झोपमोड, तुझी झोपमोड, बापूची झोपमोड होते दिसते.
हो
आला का दोन तीन ताटवे.
हो आज घेऊन या जाऊन.
आणतो.
आलू कापत आता भाजी करायला. भात मांडला,
भाजी लागते ना.
आलू कापतो भाजी.
म्हणला भात तो ना.
हो चिचा भिजल्या, आता पाणी काढून घेतो. हे असे चांगले चुरून काढलं, याचं आता असं पाणी निघलं. आता हे टाकून घ्यायचं याच्यात. आता गॅसवर ठेवतो,
बघा भावानं, आमची बकरी जनली, दोन झाले पिल्ले. बाबू का का रे? पाट आणि बोकुड नाही. हं पाट आणि बोकुड आहे भावांनो. बघा कसे गोंडस पिल्ले आहे.
आता तेल टाकतो
काले
बकरी मांडाले.
हां बकरी हो का?
हो टाकला तेल टाकलं थोडसा, तर जात लवकर पडते मग ते.
मला का वाटलं स्वयंपाक करते खरं म्हणलं तू. हं. हो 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 बरोबर आहे.
म्हणून आता हे तेल टाकून मांडून देतो बकरीले.
कोणतं हो बोकुड?
हे वाला हो हे बकरू ते पाठव.
हे हो का बोकुड? हे बोकुड नेवाली पाट हो का?
हो हो
हो दे आता बकरीले जाड पडते मग लवकर.
आता साखर काढत आहो तर टाकाले चिचुन्या. आता हे पीठ घेतलं, तांदळाचं पीठ आहे. याच्यामध्ये आता पाणी टाकून भिजवून टाकतो. पीठ टाकलं तर थोडीशी ते चिचुनी आहे ना घट येते, पण खाले बरं वाटते. टाकून घेता पाणी. आता हे फिरवून घेतो, चांगलं मिश्रा होते. आता मीठ टाकतो चवीपुरतं. थोडस मीठ टाकलं तर चांगली चव येते. साखर टाकतो, फिरवून घेतो, चांगलं मिश्रा होते.
मस्त बनतेच. त्याला काय म्हणते चिचोनी.
चिचुनी.
हम्म.
तर आमचा बापू म्हणे बनव,
गावरान पद पद्धत.
बापू म्हणे आमचा बनवणं आहे म्हणे, बनवता.
हम्म. बापूला लई आवडते. आता पुन्हा भाजी तर आहे बघ बनवायची.
हो आता भाजी बनवतो पोळ्या.
हो.
आता हे उतरवून घेतलं.
भावा बहिणींनो, आमची चिचोनी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलले सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.